नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 4 डिसेंबर आणि काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील सोयाबीनचे बाजारभाव कसे राहिले, सध्या कुठल्या बाजार समितीमध्ये सध्या सोयाबीनला काय बाजारभाव मिळत आहे, संपूर्ण राज्यातील जिल्ह्यांमधील सोयाबीनच्या बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली बाजार समिती बार्शी, कमीत कमी दर होते 3600, जास्तीत जास्त सोयाबीन बाजारभाव 4300 आणि सर्वसाधारण दर 4000 रुपये. त्यानंतर जळगाव, कमीत कमी दर 3000 रुपये, जास्तीत जास्त दर 4380 रुपयापर्यंत आणि सर्वसाधारण सोयाबीन बाजारभाव 4200. त्यानंतर संभाजीनगर, जास्तीत जास्त दर 4100, कमीत कमी दर 3950 आणि सर्वसाधारण दर 4025 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती पाचोरा, जास्तीत जास्त दर 4150, कमीत कमी दर 2900 आणि सर्वसाधारण दर 3100 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवक होती 7000 क्विंटल, कमीत कमी दर 3775 रुपयापर्यंत, सर्वसाधारण दर 4070 आणि जास्तीत जास्त दर 4205 रुपये. त्यानंतर मालेगाव जिल्हा वाशिम, जास्तीत जास्त सोयाबीन बाजारभाव 4250, कमीत कमी दर 3900 आणि सर्वसाधारण दर 4100. त्यानंतर धुळे सोयाबीन हायब्रिड, कमीत कमी दर 3700, जास्तीत जास्त दर 4275 आणि सर्वसाधारण दर 4105. त्यानंतर अमरावती, जास्तीत जास्त दर आहे 4161 रुपये, कमीत कमी दर 4000 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण सोयाबीन बाजारभाव अमरावती या ठिकाणी 4080 रुपयापर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो नागपूर, जास्तीत जास्त दर 4100, कमीत कमी दर 3600 आणि सर्वसाधारण दर 3975 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती उमरेड जिल्हा नागपूर, जास्तीत जास्त दर 4280 रुपये, कमीत कमी सोयाबीन बाजारभाव 3300 आणि सर्वसाधारण दर 3950. त्यानंतर भोकर, जास्तीत जास्त सोयाबीन भाव 4271, कमीत कमी दर 3880 आणि सर्वसाधारण दर 4075 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर हिंगोली खानेगाव नाका, आवक होती 300 क्विंटलची, कमीत कमी सोयाबीन बाजारभाव 3970 रुपये, जास्तीत जास्त दर 4220 आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी 4095 रुपये. त्यानंतर जिंतूर, आवक होती 116 क्विंटल, कमीत कमी दर 3700, जास्तीत जास्त दर 4175 आणि सर्वसाधारण दर 4100 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती मूर्तिजापूर जिल्हा आहे अकोला, जास्तीत जास्त दर 4240, कमीत कमी दर 3550 आणि सर्वसाधारण दर 3895. त्यानंतर दिग्रस यवतमाळ, कमीत कमी दर 3995 रुपये, सर्वसाधारण दर 4065 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4175 रुपये. त्यानंतर सावनेर जिल्हा नागपूर, कमीत कमी दर 3270 रुपये, सर्वसाधारण दर 3875 रुपयापर्यंत, तर जास्तीत जास्त दर या ठिकाणी 4068 रुपये सोयाबीनला बाजारभाव मिळालेला असून पुढील बाजार समिती जामखेड, आवक होती 150 क्विंटलची, कमीत कमी दर 3800, सर्वसाधारण दर 3950 आणि जास्तीत जास्त दर 4100 रुपये. त्यानंतर पिंपळगाव औरंगपूर भेंडाळी, जास्तीत जास्त दर 4301 रुपये, कमीत कमी दर 4200, सर्वसाधारण दर या ठिकाणी 4250 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती शेवगाव, आवक होती 16 क्विंटल, कमीत कमी दर 4150, जास्तीत जास्त दर 4300 आणि सर्वसाधारण दर 4200. त्यानंतर गेवराई, कमीत कमी सोयाबीन बाजारभाव 3400 रुपये, जास्तीत जास्त दर 4200 रुपये आणि सर्वसाधारण दर 4000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती गंगाखेड, कमीत कमी दर 4300, जास्तीत जास्त दर 4400 रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी 4350. त्यानंतर चांदूर बाजार, जिल्हा अमरावती, आवक होती 500 क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर 2650 रुपये, सर्वसाधारण दर 3980 रुपये, तर जास्तीत जास्त दर 4100 रुपये. त्यानंतर दर्यापूर, जिल्हा अमरावती, जास्तीत जास्त दर होते 4500 रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी 4100 रुपये, तर कमीत कमी दर 3500 रुपये. त्यानंतर नांदगाव, 20 क्विंटल आवक, कमीत कमी दर 3650, सर्वसाधारण दर 3950 रुपये, तर जास्तीत जास्त दर 4100 रुपये. त्यानंतर घाटंजी, जिल्हा यवतमाळ, 140 क्विंटल आवक, कमीत कमी दर 3700 रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी 4000 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त सोयाबीन बाजारभाव 4395 रुपये. त्यानंतर उमरखेड डांगी, आवक होती 120 क्विंटलची, कमीत कमी दर या ठिकाणी 4200 रुपये, सर्वसाधारण दर 4300, तर जास्तीत जास्त दर 4360 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पुलगाव, जिल्हा आहे वर्धा, जास्तीत जास्त सोयाबीन बाजारभाव 4200 रुपयापर्यंत, कमीत कमी दर होते 3675 रुपये, तर सर्वसाधारण दर 4065 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाबुळगाव, आवक होती 2000 क्विंटल, कमीत कमी दर 3700 रुपये, सर्वसाधारण दर 4050 आणि जास्तीत जास्त दर 4455 रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील सोयाबीनचे बाजारभाव. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यातला सोयाबीन बाजारभाव असेल तर कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.